नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क, दारूबंदी, पोलीस भरती याबद्दल महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर 1875ला केलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. स्थापना कधी झाली? तर 10 एप्रिल 1875ला झालेली आहे. ठिकाण कोणते आहे? तर मुंबई हे आहे. संस्थापक कोण होते? तर दयानंद सरस्वती हे होते. आणि उद्देश काय होता? तर शैक्षणिक, धार्मिक अभ्यास, अध्यात्म, सामाजिक सुधारणा हा याचा उद्देश होता. तसेच ही एक एकेश्वरवादी भारतीय हिंदू धर्म सुधारणा चळवळ होती. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते एकक SI unit नाही? तर सेल्सिअस हे एकक SI unit नाही आहे. ज्या भौतिक राशीचे एकक हे इतर दुसऱ्या राशीवर अवलंबून असते त्या राशीला मूलभूत एकक म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार 2011मध्ये महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्या रिकामी जागा आहे, तर 5.82 कोटी एवढी आहे. स्त्रियांची किती आहे? तर 48.2% म्हणजेच 5.40 कोटी आणि पुरुष 51.8% म्हणजेच 5.82 कोटी एवढे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर विश्वास पाटील हे पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक आहे. त्याचबरोबर महत्त्वाची माहितीसुद्धा इथे आपण बघणार आहोत. पानिपतच्या तिसऱ्या लढाईचे वर्णन असलेल्या पानिपत या कादंबरीचे लेखक विश्वास पाटील हे आहेत. त्याचबरोबर विश्वास पाटील यांची इतर पुस्तके संभाजी, लालबागची लालसा, चंद्रमुखी तमाशा, महानायक, झाडझडती ही आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका रिकामी जागा येथे स्थापन झाली, तर मुंबई येथे स्थापन झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या 2020-21 आर्थिक सर्वेक्षणानुसार तुती रेशीम विकास कार्यक्रम महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात राबविण्यात आला आहे, तर 24 जिल्ह्यात राबविण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती, तुती रेशीम विकास कार्यक्रम 24 जिल्ह्यात राबविण्यात जात आहे. त्याचप्रमाणे तुती टसर रेशीम उद्योग विकासासाठी केंद्रीय रेशीम मंडळ पुरस्कृत सिल्क समग्र योजना राज्यात सुरू होणार आहे. मनरेगा व नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत निक्षात व न बसणारा रेशीम कोश उत्पादन शेतकऱ्यांना रेशीम योजनेत लाभ मिळावा म्हणून केंद्र पुरस्कृत सिल्क समग्र ही योजना राबविली जात आहे. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट या विद्वान पंडिताकडून कोणत्या वर्षी रायगडवर आपला राज्याभिषेक करून घेतला होता? तर 1674ला करून घेतला होता. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. शिवाजी महाराजांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1595 म्हणजेच 6 जून 1674ला राज्याभिषेक करून घेतला आणि एका सार्वभौम राज्याचा जयघोष केला. या राज्याभिषेक वेळी महाराणी म्हणून सोयराबाई आणि युवराज म्हणून संभाजी महाराजांचा देखील अभिषेक करण्यात आला. हा राज्याभिषेक सोहळा गागाभट या पंडिताने केला होता. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते? तर आचार्य विनोबा भावे हे होते. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा आपण इथे बघणार आहोत. सुरुवात 11 ऑक्टोबर 1940, घोषणा महात्मा गांधी सत्याग्रहाची निवड केली. घोषवाक्य काय होते? चलो दिल्ली, दिल्ली चलो हे याचे घोषवाक्य होते. आणि सत्याग्रही कोण होते? पहिले विनोबा भावे आणि दुसरे पंडित नेहरू हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, 2019च्या पशुधन गणानुसार राष्ट्रीय स्तरावर एकूण पशुधन सुमारे 3.31 कोटी सह परराष्ट्र राज्याचा रिकामी जागा क्रमांक लागतो, तर 7वा क्रमांक लागतो. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. पशुगणना दर 5 वर्षांनी केली जाते. तसेच 2019ची पशुगणना ही 20वी आवृत्ती होती. यानुसार पशुधनात 4.6% वाढ झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सन 1840मध्ये भारतातील खालीलपैकी कोणत्या शहरात परमहंस मंडळीची स्थापना झाली? तर मुंबई या शहरामध्ये झालेली आहे. तसेच काही महत्त्वाची माहिती, स्थापना कधी झाली? तर 31 जुलै 1849ला. ठिकाण मुंबई हे आहे. अध्यक्ष कोण होते? तर राम बाळकृष्ण जयकर हे होते. स्वरूप काय आहे? तर गुप्त संघटना. या सभेच्या स्थापनेत भिकोबा दादा चव्हाण, रामचंद्र बाळकृष्ण जयकर या मंडळाची मदत झाली. नेक्स्ट क्वेश्चन, 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी रिकामी जागामध्ये आश्रय घेतला, तर नेपाळमध्ये आश्रय घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाची स्थापना रिकाम्या जागामध्ये झाली, तर 1962मध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाची स्थापना झालेली आहे. स्थापना 1 ऑगस्ट 1962ला झाली. MIDC व्यवस्था यांना जमीन, रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज सुविधा आणि पथदिवे यासारख्या पायाभूत सुविधा पुरवते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत? तर स्वामी दयानंद सरस्वती हे या सत्यार्थ पुस्तकाचे लेखक आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. लेखक कोण आहेत? तर स्वामी दयानंद सरस्वती. प्रकाशित केव्हा झाले? तर 1875ला. त्याचबरोबर या पुस्तकात सुधारणावादी विचारांची मांडणी करत धार्मिक श्रद्धांचा तुलनात्मक अभ्यास केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सरकारकडून 2020-21 सालच्या गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने खालीलपैकी कोणाला गौरविण्यात आले? तर उषा मंगेशकर यांना गौरवण्यात आले होते. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार 2019 उषा खन्ना दिग्दर्शक, 2020 उषा मंगेशकर गायक. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.